केंद्र सरकारने कामगारांनी प्रदीर्घ संघर्षातून मिळवलेले 29 कामगार कायदे रद्द करून चार श्रमसंहिता लागू केली. या श्रमसंहिता कामगारांच्या अधिकारांना डावलणारे असल्याने तसेच कामगार संघटनांशी कुठलीही चर्चा न करता लागू केल्याने देशातील सर्वच कामगार संघटना याचा विरोध करीत दिनांक 12 फेब्रुवारी रोजी देशव्यापी संप केला. या संपला पाठिंबा देत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा व CITU आशा संघटन लाल बावटा यांच्या जिल्हा परिषद कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत विविध मागण्यांना घेऊन भव्य मोर्चा काढण्यात आला. कामगार विरोधी चार नवीन श्रम संहिता रद्द करा, शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा, शेतमालाचा हमीभावाचा कायदा करा, वन अधिकार कायद्याची अंमलबजावणी करताना आदिवासी व गैर आदिवासी यांचे वन जमीन अतिक्रमणधारकाचे कोणत्याही दोन पुराव्याच्या आधारावर दावे मंजूर करा, आशांना कर्मचारी म्हणून दर्जा देऊन त्यांना मानधन न देता वेतन द्या, आशांना दरमहा 5 तारखेला मानधन द्या, आशांना वेतन चिठ्ठी द्या, आशांची सेवानिवृत्ती 60 ऐवजी 65 वयोमर्यादा करा आदी व अन्य मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी यांना भव्य मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. हा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालयापासून भव्य नारेबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आल्यावर निवेदन देऊन या ठिकाणी सभा घेण्यात आली. मोर्चाचे नेतृत्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड ॲडव्होकेट कुमार मोहरमपुरी, किसान सभेचे सदस्य comrade advocate Dilip Parchake, advocate DB Naik, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड चंद्रशेखर सिडाम, CITU आशा संघटनेचा जिल्हा सचिव कॉम्रेड उषा मुरके यांनी केले. या मोर्चा यशस्वी करण्यासाठी कॉम्रेड अनिता खुनकर, कवडू चांदेकर, सुरेखा बिरकुलवार, किसन मोहुर्ले, संजय वालकोंडे, गजानन ताकसांडे यांच्यासह आदींनी अथक परिश्रम घेतले.